आपल्या व्हिडिओमध्ये चर्चा केली होती की पद्मपुराणाच्या पद्मपुराणामध्ये भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचं महत्त्व काय आहे, त्याचं महत्त्व हे आपण चर्चा केलं होतं. तर आताच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत ती भगवान विष्णू आणि लक्ष्मी माता यांचा जो संवाद आता सुरू आहे, त्या संवादामध्ये भगवान विष्णू जे आहेत ते लक्ष्मीला सांगतात, हे लक्ष्मी, तू माझ्याकडून भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायाचा महिमा ऐकलेला आहेस, आता तू एकाग्रतेने ऐक, मी आता तुला दुसऱ्या अध्यायाचा महिमा विशद करत आहे, ते तू लक्षपूर्वक ऐक.
बरोबर.
तर पुढे जे काय आहे, दक्षिण भारतामध्ये पंढरपूर या मध्ये देवश्याम नावाचा एक अत्यंत विद्वान ब्राह्मण राहत होता आणि तो सर्व प्रकारच्या यज्ञ यागांमध्ये तो निपुण असा होता आणि अतिथी सत्काराचं महत्त्व त्याला चांगल्या पद्धतीने माहिती होतं. आपल्या घरी आलेल्या पाहुण्यांचं आगत स्वागत करण्यामध्ये तो कुठलीही कसूर करत नव्हता. त्याच्या सर्व कर्मांनी दैवत म्हणजे सगळे काही देव वगैरे जे होते ते सगळे संतुष्ट होत असत. तरी देखील त्याला कुठेतरी मनःशांती जी आहे ती मनःशांतीचा अनुभव त्याला प्राप्त होत नव्हता आणि त्याच्या अंतःकरणामध्ये एक तीव्र इच्छा निर्माण झाली होती. ती तीव्र इच्छा म्हणजे काय, तर जीव आणि परमात्म्याचं नातं जाणून घेण्याची त्याला फार तीव्र इच्छा झाली होती. म्हणजे आत्मा आणि परमात्मा या दोघांचा संबंध तो काय आहे, त्यांचं नातं काय आहे, हे जाणून घेण्याची त्याला फार तीव्र इच्छा निर्माण झाली होती. आणि यासाठी तो काय करत असे, तर तो योगी, तपस्वी, त्याचप्रमाणे ब्रह्मज्ञानी यांना तो घरी आमंत्रण करत असे, त्यांची सेवा करत असे आणि परमसत्याबद्दल तो त्यांना प्रश्न देखील विचारत असे. अशा रीतीने अनेक वर्ष लोटली तरीही त्याला जे काही ज्ञान अपेक्षित होतं ते ज्ञान त्याला काही मिळत नव्हतं. कोणतं ज्ञान त्याला अपेक्षित होतं, तर आत्मा आणि परमात्मा यांच्यामधलं नातं काय आहे हे जाणून घेण्याची तीव्र इच्छा होती. तर एके दिवशी काय होतं की तो असंच कुठे बाहेर जात होता, त्यावेळेला त्याला एक योगी महंत असे दिसले आणि ते योगी पद्मासन घालून बसले होते आणि त्यांनी त्यांचं जे काही डोळे आहेत ते डोळे नाकाच्या अग्रभागावर त्यांनी स्थिर करून ते पूर्णपणे समाधीमध्ये मग्न झालेले असे त्याला दिसले. तर हे जे देवश्याम श्याम आहेत त्यांनी हे जाणलं की हे जे योगी आहेत ते नितांत शांत अशा अवस्थेत बसलेले आहेत आणि पूर्णतः ते कसे आहेत तर निर्विकार झालेले आहेत. त्यांच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची भौतिक अशी अभिलाषा उरलेली नाहीये. आणि म्हणून तो देवश्याम जो आहे तो कुठे जातो, त्या योगींना जातो आणि त्यांना दंडवत प्रणाम करतो आणि त्यांना नम्रतापूर्वक त्यांना सांगतो, हे महान योगी, मला माझ्या मनाला खरी मनशांती कशी परप्राप्त होईल याबद्दल कृपया तुम्ही सांगा. त्या योगींनी त्याला भगवान श्रीकृष्णांविषयी पूर्ण ज्ञान होतं ते त्यांनी त्यांना सांगण्याचा प्रयत्न केला. पण ते त्यांना एक सांगतात की तू एक काम कर देवश्याम, तू सोपूर या गावामध्ये जा. ते काय सांगतात, तू सोपूर नावाच्या गावामध्ये जा, तिथे मित्रवन नावाचा एक बकरी पाळणारा माणूस राहतो, त्याचं नाव काय आहे, मित्रवन. त्याच्याकडे तू जा, तो तुला परमात्म दर्शनाचं शास्त्र शिकवू शकेल. कोण बरं शिकवणार? बकरी पाळणारा आहे तो तुला परमात्म दर्शनाचं शास्त्र शिकवू शकेल. त्याकडून परमेश्वराची जी काही अनुभूती आहे ती कशा पद्धतीने मिळते ते तू जाणून घे. आता हे ऐकल्यानंतर देवश्यामनी त्यांना पुनश्च एकदा साष्टांग दंडवत केला आणि तात्काळ तो सोपूरकडे त्यांनी प्रयाण केला. तो लगेच निघाला तिकडून. सोपूर इथे आल्यानंतर लोकांनी त्याला सांगितलं, एक काम कर, गावाच्या उत्तरेकडे जा आणि तिकडे गेल्यानंतर तुला एका सुंदर अशा वनामध्ये मित्रवन तुला भेटेल, तो तिथेच असतो. देवश्याम फार आतुरतेने तो त्या जंगलामध्ये गेला आणि तिथे त्यांनी एक लहान नदी बघितली, ती झुळझुळ वाहत होती. त्याच्या काठावर मित्रवन त्याला बसलेला दिसला. त्या नदीच्या काठावर छोटे दगड होते, त्या दगडांवर तो बसलेला त्यांना दिसला. आणि तो कसा होता? तो अतिशय शांत आणि समाधी अवस्थेत बसलेला होता.
मित्रवन जो शांत दिसत होता, त्याच्या आजूबाजूचं वातावरण देखील कसं होतं, तर त्या वनामध्ये मंद शीतल असा वारा वाहत होता आणि चारही दिशांकडून सुगंध येत होता. आणि त्याच्या ज्या बकऱ्या होत्या त्या सगळ्या इथे तिथे अगदी निर्धास्तपणे फिरत होत्या. आणि आश्चर्याची गोष्ट जर असेल तर काय होती त्याच्यासाठी, की तिकडे काही बकऱ्या होत्या, तिकडे कोण होतं, काही वाघ होते आणि इतर हिंस्त्र प्राणी देखील होते. ते देखील त्या बकऱ्यांच्या बाजूला शांतपणे बसून राहिलेले होते. तुम्ही विचार करू शकता का, बकरी एका वाघाच्या बाजूला बसलेली आहे, एखाद्या हिंस्त्र पशूच्या बाजूला बकरी जाऊन बसलेली आहे. सगळे शांतपणे होते तिकडे. आणि हे दिव्य दृश्य पाहिलं आणि दिव्य दृश्य पाहून देवश्यामचं जे मन आहे ते अत्यंत शांत झाला आणि तो अत्यंत आदराने मित्रवनाकडे गेला आणि त्याच्याजवळ जाऊन बसला. त्यावेळी मित्रवन जो आहे तो गाढ ध्यानामध्ये लीन झालेला त्याला दिसला. थोड्या वेळाने देवश्यामनी काय केलं तर त्यांना नम्रतेने विचारलं की भगवान श्रीकृष्णांच्या विषयी अखंड भक्ती कशी प्राप्त होऊ शकते याबद्दल कृपा करून आपण मला सांगा. हा प्रश्न ऐकल्यानंतर मित्रवन जो आहे तो काही वेळ अगदी गंभीर असा झाला आणि काही काळ विचार केल्यानंतर तो म्हणाला, विद्वान देवश्यामा, तू लक्ष देऊन ऐक की खूप वर्षांपूर्वीची एक घटना मी तुला इकडे सांगतो. एकदा मी वनामध्ये बकऱ्या राखत होतो आणि त्यावेळेला एक भयंकर असा वाघ अचानक तिकडे आला आणि त्या क्षणी सर्व माझ्या बकऱ्या ज्या आहेत त्या इथे तिथे धावायला लागल्या आणि मी देखील घाबरलो आणि घाबरून मी काही अंतरावर थांबून मी लपलो आणि तिथून बघायला लागलो नेमकं काय होतंय बरं. तर तिकडे एक वाघ जो आलेला होता त्यांनी माझ्या बकरीला पकडलं होतं. परंतु एक आश्चर्यकारक अशी घटना घडली. ती कोणती? तर तो जो वाघ आलेला होता, जो त्या बकरीला जो धरलेला होता किंवा तिच्या जवळ होता, त्याचा संपूर्ण क्रोध, त्याच्यामध्ये मनामध्ये असलेली जी हिंसा होती ती पूर्णपणे नाहीशी झालेली होती आणि त्याला बकरीचं मांस खावं ही इच्छाच त्याच्या मनामध्ये उरलेली नव्हती.
त्यावेळेला जी बकरी आहे तिने आश्चर्याने त्या वाघाला विचारलं, अरे तुला तुझं अन्न मिळालेलं आहे, मग तू मला मारून माझं मांस का बरं खात नाहीयेस? तू एक तर मला लगेच मारून टाक आणि मनसोक्त माझं मांस खा, तू का थांबतोयस? त्यावर तो वाघ आहे तो म्हणाला, हे बकरी, मी या ठिकाणी येताच आपोआपच माझा जो राग आहे तो नाहीसा झालेला आहे आणि मला आता भूक देखील नाही आणि मला तहान देखील लागलेली नाही. त्यावर बकरी त्याला सांगते, मलाही कळत नाहीये, पण मीही तुझ्या सानिध्यात असून मला देखील खूप शांतता वाटते आणि मलाही निर्भय असं वाटतंय, मला तुझी भीतीच वाटत नाहीये. याचं काय बरं कारण असेल आणि तुला काही माहिती असेल तर तू मला सांग. तर त्यावर वाघ सांगतो, अगं मला देखील काही कळत नाहीये, तर चल आपण जरा त्या माणसाला विचारूया. तिकडे उपस्थित एक माणूस होता, त्याला आपण विचारू. तर ही अद्भुत घटना बघून मित्रवन जो आहे तो काय झालेला, स्तब्ध झालेला, तोही आश्चर्यचकित झालेला होता. वाघ आणि बकरी हे दोघेही त्याच्याकडे आले आणि त्यांनी मित्रवनाला कारण विचारलं. तेव्हा त्यांनी जवळच असलेल्या एका वृक्षाच्या फांदीवर बघितलं तर तिकडे कोण बघित बसलेलं, तर एक माकड राज बसले होते. माकडांचा राजा तिकडे बसलेला होता आणि वाघ, बकरी आणि मित्रवन हे तिघही त्या माकडांच्या राजाजवळ गेले आणि अतिशय नम्रतेने त्या माकडांच्या राजाला या रहस्याबद्दल त्यांनी विचारलं. अरे, वाघासमोर त्याचं भक्ष्य असून त्या वाघाला त्या भक्ष्याला मारावंसही वाटत नाही, त्यांचं मांस भक्षण देखील करावंसं वाटत नाही, त्याचबरोबर त्याला तहान देखील लागलेली नाहीये, त्याला उलट शांत वाटतंय. त्यावर माकड राज जे आहेत त्यांनी अत्यंत आदराने उत्तर देण्यासाठी सुरुवात केली. त्यांनी सांगितलं, ऐका, मी तुम्हाला एक खूप अशी जुनी प्राचीन गोष्ट तुम्हाला मी आता सांगतोय, ती तुम्ही लक्ष देऊन ऐका. या रानामध्ये, या वनामध्ये अगदी तुमच्या समोर एक मोठं मंदिर तुम्हाला दिसतंय. त्या मंदिरामध्ये भगवान ब्रह्म यांनी स्वतः एक शिवलिंग स्थापन केलेलं आहे. आणि खूप वर्षापूर्वी इथे एक सुकाम नावाचे एक विद्वान असे ऋषी वर्य राहत होते आणि ते रोज त्यांचा एक नित्यक्रम होता. ते काय करत असत तर ते रोज जंगलामधून फुलं आणि नदीतून पाणी आणून भगवान शिवांची पूजा करत होते. आणि असं अनेक वर्ष त्यांचा नित्यक्रम जो होता तो अविरतपणे चालू होता.
एक दिवस काय झालं तर तिकडे एक दुसरे मुनी ऋषी आले आणि सुकाम ऋषी जे होते त्यांनी त्यांचं आदराने स्वागत केलं आणि त्यांना फळं त्याचबरोबर पाणी हे त्यांना दिलं. आणि त्या ऋषींनी त्यांची भूक भागवली, तहान भागवली. आणि त्याच्यानंतर सुकाम त्यांना बोलले, हे विद्वान महात्मा, मी कृष्ण ज्ञान मिळवण्यासाठी इकडे तप करत असतो किंवा माझे जे प्रयत्न आहेत ते कृष्णाचं ज्ञान प्राप्त करण्यासाठी चालू आहे, पण आज तुम्हाला भेटून मला माझ्या तपाचं फळ मला मिळालेलं आहे. त्यावर सुकामांचं जे काही विनम्रतेचं बोलणं आहे ते ऐकून ते जे ऋषी आहेत ते अतिशय प्रसन्न झाले आणि त्यांनी तिकडे समोर असलेल्या एका शिलेवर, एका मोठ्या दगडावर त्यांनी काय केलं तर श्रीमद भगवद गीतेचा दुसरा अध्याय त्यांनी स्वतः लिहून काढला. आणि लिहून काढल्यानंतर सुकामांनी त्यांना सांगितलं, हे जे श्लोक मी दिलेले आहेत ते श्लोक तुम्ही रोज वाचा आणि हे वाचल्यानंतर निश्चितच तुम्ही जे ध्येय ठेवलेलं आहे ते ध्येय तुम्ही प्राप्त कराल. आणि इतकं सांगून ते ऋषी जे होते ते तिथून अदृश्य झाले. सुकामांनी त्यांनी सांगितलेलं जे होतं की तुम्ही रोज हे जे दुसरा अध्यायाचे श्लोक आहेत ते नित्यनेमाने वाचा, ते त्यांनी जो संदेश दिला होता त्याचं पालन केलं आणि रोज त्या श्लोकांचं पठण करत गेले. आणि काही दिवसातच त्यांना भगवान श्रीकृष्णांचं पूर्ण ज्ञान प्राप्त झालं. आणि त्या दिवसांपासून त्यांना भूक देखील लागत नव्हती आणि त्यांना तहान देखील लागत नव्हती. आणि सुकामांच्या या तप आणि भक्तीमुळे त्या ठिकाणी आजही जो कोणी येतो त्याला भूक देखील लागत नाही आणि त्याला तहान देखील लागत नाही आणि त्याच्या मनाला त्वरित अशी शांतता लाभते. त्यावर पुढे मित्रवन जो आहे तो सांगायला लागला, हे देवश्यामा, माकडा राज माकडांचा जो राजा आहे त्यांनी ही जी अद्भुत गोष्ट सांगितली, त्यानंतर मी वाघ आणि बकरी हे तिघेही त्या मंदिरामध्ये गेलो आणि तिथे आम्हाला दगडावर लिहिलेला भगवद्गीतेचा दुसरा अध्याय आम्हाला बघायला मिळाला. आणि आम्ही म्हणजे मी त्या श्लोकांचं रोज पठण करायला सुरुवात केली आणि त्या मार्गाने आम्हाला लवकरच भगवान श्रीकृष्णांची भक्ती प्राप्त झाली. आणि हे ब्राह्मणा, मी तुला देखील सांगतो, जर तू रोज दुसरा अध्यायाचं पठण सुरू केलं तर तुम्हाला देखील भगवान श्रीकृष्णांची कृपा ही नक्की प्राप्त होईल.
तर इकडे भगवान विष्णू हे लक्ष्मी देवीला सांगतात की लक्ष्मी, अशा प्रकारे देवश्यामने मित्रवानाकडून ज्ञान मिळवले आणि मित्रवानाने पूजा करून तो पंढरपुराला परतला आणि रोज भगवद्गीतेचा दुसरा अध्याय तो वाचू लागला. जे कोणी पंढरपुराला त्याच्या घरी येत त्यांना तो सर्वप्रथम भगवद्गीतेचा दुसरा अध्याय ऐकवायचा आणि अशा प्रकारे देवश्याम जो आहे तो शेवटी भगवान श्रीकृष्णांच्या चरणी पोहोचला. त्यामुळे हे लक्ष्मी, तू हा जो भगवद्गीतेचा जो महिमा आहे तो आता श्रवण केलेला आहे आणि ह्या श्रवण केल्यामुळे भगवंताच्या मुखातून निर्माण झालेली किंवा त्यांच्या मुखातून बाहेर आलेली जी काही भगवद्गीता आहे त्याचा दुसरा अध्याय वाचतील त्यांना भगवान श्रीकृष्णाचं ज्ञान प्राप्त होईल, अशी ग्वाही या पद्मपुराणाच्या दुसऱ्या अध्यायामध्ये सांगितलेला आहे. धन्यवाद. हरे कृष्णा हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे.